महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग ते रोहा रस्त्याची पार दुरवस्था झाली आहे. अर्धवट राहिलेल्या या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला तातडीनं सुरुवात करावी अशी मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे करण्यात आली आहे. 10 नोव्हेंबरपर्यंत काम सुरू झालं नाही तर स्वखर्चानं आणि श्रमदानातून दुरुस्ती करण्याची तयारी येथील ग्रामस्थांनी दाखवली आहे. शिवसेनेचे अलिबाग तालुका अध्यक्ष अनंत गोंधळी यांच्या नेतृत्वाखालील परिसरातील ग्रामस्थांच्या शिष्टमंडळानं आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता MM धायतडक यांची भेट घेतली. या मार्गावरील वेलवली ते वावे फाटापर्यंतच्या रस्त्याची पार दुरवस्था झाली असून या मार्गावरून वाहन चालवणं केवळ अशक्य झालंय. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले असून प्रवास करताना गरोदर महिला, विद्यार्थी, वयोवृद्ध प्रवासी यांचे प्रचंड हाल होत आहेत. खड्ड्यांमुळे अपघातांचं प्रमाण सुद्धा वाढलंय. किंबहुना या रस्त्यावर मोठमोठे अपघात होऊन जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याची भीती यावेळी व्यक्त करण्यात आली. या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम 10 नोव्हेंबरपासून चालू करावं, असं न केल्यास हे काम आम्ही ग्रामस्थ स्वखर्चातून आणि श्रमदानातून 12 नोव्हेंबरपासून चालू करू. पुढे काही झाल्यास त्यास पूर्णपणे आपले विभागीय कार्यालय जबाबदार राहील, असेही या शिष्टमंडळाने आपल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय. ठेकेदाराने जे काही काम केलंय त्याचं बहुतांश बिल अदा करण्यात आलंय, परंतु उर्वरित रकमेसाठी तो काम करत नाही अशी माहिती बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिल्याचं अनंत गोंधळी यांनी सांगितलं. असं असेल तर प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं. जर 10 नोव्हेंबरपर्यंत काम सुरू झालं नाही तर आम्ही दुरुस्तीचं काम स्वखर्चानं करू, असा इशारा शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांनी दिलाय.
अलिबाग रोहा रस्ता आहे, त्या रस्त्याची एवढी दयनीय अवस्था झालेली आहे की कित्येक महिन्यापासून कित्येक अपघात झालेत. डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलला बाई माणूस आणता वेळेस सुद्धा काही घटना घडलेल्या आहेत. आणि ते आम्ही सर्व गावागावातून विचार केला की जर BNC हे काम करत नसेल त्या रस्त्याचे खड्डे बुजवायचे सुद्धा, तर आम्ही ठरवलेले आहे गावागावातून लोकवर्गणी गोळा करून आम्हाला ते खड्डे बुजवायचं काम करावं लागेल. त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन असं दिलंय की आम्ही 10 तारखेपर्यंत त्यांना मुदत दिली. जर 10 तारखेपर्यंत त्यांनी काम नाही केलं तर 12 तारखेला आम्ही स्वखर्चाने वर्गणी काढून ते खड्डे बुजवण्याचं काम करू. कारण याचा अर्थ आम्हाला ती ही परवानगी दिलेली आहे त्या रोडला काम करायची, असे समजूनसाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. परंतु आज त्यांचं असं उत्तर आलेलं आहे की 177 कोटीचं ते टेंडर आहे आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी 114 कोटी बिल काढलेलं आहे, 104 कोटी सॉरी, आणि त्यातून आता राहिलेले फक्त 14 कोटी आहेत. ते 14 कोटी न दिल्यामुळं त्यांनी ते उत्तर दिले की तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. परंतु माहितीप्रमाणे जो प्रत्यक्ष सब कॉन्ट्रॅक्ट जो काम करणार आहे त्याला बिल मिळालेले नाही.
त्याच्यामुळे तो काम करत नाही. पण जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी बिल काढलेलं आहे. अरे, 177 कोटीमधून जर 104 कोटी जर काम काढलेलं असेल आणि 14 कोटीसाठी ते जर काम थांबवत असेल तर हे चुकीचं आहे. शासनाने त्यावर निर्णय घेऊन या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.